नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनावर निबंध शिकणार आहोत, जो दरवर्षी सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो. भारताच्या इतिहासातील सव्वीस जानेवारी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी एक हजार नऊशे पन्नास साली भारताने आपले संविधान लागू केले आणि आपण प्रजासत्ताक राष्ट्र बनलो. हा दिवस दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या सार्वभौमत्व, एकात्मता व समता यांचे प्रतीक आहे. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व. प्रजासत्ताक दिन म्हणजे भारतीय लोकशाही व्यवस्थेचा पाया मजबूत करणारा दिवस. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान तयार करण्याची गरज होती, जेणेकरून देश एकत्र राहू शकेल आणि न्याय, स्वातंत्र्य व समता यांसारख्या मूल्यांना प्राधान्य दिले जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधान सभा सव्वीस नोव्हेंबर एक हजार नऊशे एकोणपन्नास रोजी संविधान तयार करून पूर्ण केले. परंतु सव्वीस जानेवारी एक हजार नऊशे पन्नास हा दिवस भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील ऐतिहासिक दिवसांपैकी एक असल्यामुळे संविधान लागू करण्यासाठी निवडण्यात आला. उत्सवाची पार्श्वभूमी. प्रजासत्ताक दिन भारतभर मोठ्या उत्साहाने व देशभक्तीने साजरा केला जातो. दिल्लीत राजपथवर आयोजित होणारी परेड हा या उत्सवाचा मुख्य आकर्षण असतो. या परेडमध्ये विविध राज्यांचे सांस्कृतिक वैभव, भारतीय सैन्याच्या पराक्रमाचे प्रदर्शन, तसेच विविध झांक्या दाखवल्या जातात. राष्ट्रपती ध्वजारोहण करतात आणि आपल्या शूर सैनिकांना वीरता पुरस्कार प्रदान करतात. शाळा आणि महाविद्यालयांतील कार्यक्रम. प्रजासत्ताक दिन हा शाळा व महाविद्यालयांमध्येही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. विद्यार्थ्यांकडून देशभक्तीपर गाणी, नाटके व भाषणे सादर केली जातात. ध्वजारोहण, देशभक्तीपर मिरवणुका आणि विविध स्पर्धांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना जागृत केली जाते.
देशभक्तीचा साक्षात्कार. प्रजासत्ताक दिन आपल्याला आपल्या स्वातंत्र्यसैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, जवाहरलाल नेहरू यांसारख्या नेत्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. त्यांचे स्वप्न होते एक स्वतंत्र, प्रजासत्ताक आणि प्रगतशील भारत. आजच्या काळातील महत्त्व. आजच्या काळात प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व अधिक आहे, कारण आपल्या देशासमोरील अनेक समस्या, जसे की गरिबी, बेरोजगारी, भ्रष्टाचार यांच्यावर मात करण्यासाठी आपण संविधानातील मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करणे गरजेचे आहे. संविधान आपल्याला समान हक्क, न्याय व स्वातंत्र्य देते आणि आपण सर्वांनी या मूल्यांचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. निष्कर्ष. प्रजासत्ताक दिन हा फक्त सण नसून आपल्या संविधानावर असलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला आपला देश एकसंध ठेवण्याची प्रेरणा देतो. आपण सर्वांनी संविधानाचे पालन करत देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यायला हवे. देशभक्तीची भावना फक्त एका दिवशीच नव्हे, तर रोजच्या जीवनातही टिकवायला हवी. अशा प्रकारे प्रजासत्ताक दिन साजरा करून आपण आपल्या देशाला अभिमानाने पुढे घेऊन जाऊ शकतो.